मी मधुकर रंगनाथ पाटील रामनार गावखेडा जो काल भाऊ नाथाभाऊनी जो आरोप केलाय ना चंदू पाटलाच्या माणसं आले हल्ला आला हे साप खोटा आहे चुकीचा आहे चुकीचा आरोप केला त्यांनी त्याच माझ्या माझी माझी खरी माहिती आहे असा कोणताच माझ्या घरावर हल्ला झालेला नाही आहे नाता ना बोनीची जे माहिती दिली स्टेटमेंट दिलं ते साफ चुकीचं आहे असं काहीच घडलं नाही हां खोटं आहे आणि आमचे चंदू भाऊजन आमचे दोन हजार चौदा संबंध चांगले तसं काही नाही विषय हा हा हल्ला घडलाच नाही आहे चंदू भाऊ उभे राहिले आहेत निवडणुकीमध्ये तुमच्या बाजून कसा प्रतिसाद भेटत आहे उत्तम उत्तम प्रतिसाद आहे थोडंसं इकडे तिकडे पाच पन्नास शंभर काहीतरी असं होईल चांगला प्रतिसाद आहे हा चंद्रभाऊचाच विजय एकनाथ खडसे यांनी काही आरोप आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर पदाधिकाऱ्यांवर केलेले आहेत असे बेछूट आरोप करणे हा त्यांचा जुना धंदा आहे त्यामुळे ते त्यातून दूर जाणार नाहीत ते ह्या गोष्टी करतच राहतील आणि आता जी परिस्थिती आहे महाराष्ट्र राज्यामध्ये इलेक्शन चालू आहेत आणि ते मात्र फक्त मुक्त्यानगर मतदारसंघामध्येच स्वतःच्या मुलीला निवडून आणण्यासाठी फिरत आहेत स्वतःला राष्ट्रीय नेता राज्याचा नेता म्हणून घेणारा माणूस आज या मतदारसंघामध्ये गुरफडतो आहे आणि असंच काहीतरी चुकीच्या गोष्टी शोधतो आहे ज्या चुक घडल्या नाही अशा गोष्टींच्या बाबतीमध्ये चर्चा करतो आहे जे एक उदाहरण श्री मधुकर पाटलांचं होतं की गवखेड्याच्या मधुकर पाटलांनी आपल्याला सांगितलं आहे की माझ्या घरावर असा चंद्रकांत पाटलांच्या कार्यकर्त्यांनी कुठलाही हल्ला केलेला नाही यातूनच तमाम मायबाप जनतेला माझी विनंती आहे की अशा ज्येष्ठ नागरिकांना विठीत धरणं हा आमचा धंदा नाही आहे तुम्ही आजपर्यंत हे धंदे करत आलेला आहात त्यामुळे तुम्हाला या गोष्टी सुचतात मी तमाम मायबाप जनतेला विनंती करेल की आता हा जो इलेक्शनचा माहोल चालू आहे या यामध्ये ह्या गोष्टी घडत राहतील तरी तमाम जनता सुज्ञ आहे आणि त्यांचा आशीर्वाद जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे असल्यामुळे अशाच काहीतरी खुराप्तीखोर गोष्टी काढून आणायच्या आणि जनतेमध्ये काहीतरी फेक नॅरेटिव्ह पसरवायचा त्यांचा हा प्रकार आहे आणि ते आजच करत आहे असं नाही परंतु जनता सुज्ञ आहे जनता आमदार चंद्रकांत भाऊ पाटलांना पाठीशी आहे होती आणि राहणार आहे याची आम्हाला खात्री आहे